वळूयात पुढच्या बातमीकडे. फडणवीस सरकारचं खातेवाटप जाहीर झालं, दालनांचं वाटप झालं, बंगल्यांचंही वाटप झालं, पण अजूनही जिल्ह्यांचे पालकमंत्री काही ठरलेले नाहीयेत. पालकमंत्री पदासाठी तीनही पक्षांमध्ये सध्या जोरदार रस्सीखेच सुरू झाली आहे आणि त्यामुळे यावर मार्ग काढण्यासाठी देवेंद्र फडणवीस एक नवा फॉर्म्युला वापरणार असल्याची माहिती पुढे आली आहे. काय आहे देवेंद्र फडणवीसांचा फॉर्म्युला, बघूया.
महायुती सरकारचं खातेवाटप झालं असलं तरी जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदावरून रस्सीखेच सुरू आहे. त्यामुळे ज्याचे आमदार जास्त त्याचा पालकमंत्री असा मार्ग मुख्यमंत्र्यांनी काढल्याची माहिती आहे.
महायुती सरकारनं महिनाभरानंतर आपल्या खात्याचा म्हणजे मंत्र्यांच्या खात्याचा खातेवाटपाचा फॉर्म्युला ठरवला असला तरी आता कसरत आहे ती पालकमंत्रीपदासाठी. बीड, रायगड, सातारा, पुणे, कोल्हापूर आणि असे अनेक जिल्हे असतील की जिथे प्रत्येक पक्षाच्या नेत्याला आणि त्यातल्या मंत्र्याला आपल्याकडं पालकमंत्रीपद हवं आहे आणि इथे देवेंद्र फडणवीस यांना बरीच मोठी कसरत करावी लागेल.
रायगड जिल्ह्यात अदिती तटकरे आणि भरत गोगावले यांच्यात पालकमंत्रीपदावरून रस्सीखेच सुरू आहे. गोगावलेंनी तर आधीपासूनच पालकमंत्रीपदावर दावा केलाय.
नाही, मी आग्रही अशातला का भाग नाही. शेवटी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, एकनाथराव शिंदे एकत्रितपणाने बसून राज्यातल्या सर्व जिल्ह्यांचा पालकमंत्री पदाचा निर्णय घेणार आहेत आणि ते जे काय निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला सर्वांनाच महायुतीला मान्य असणार आहे.
सातारा जिल्ह्यात भाजपचे 4 आमदार असल्यामुळे पालकमंत्रीपद भाजपकडे जाण्याची शक्यता आहे. पण मागील सरकारच्या काळात पालकमंत्री असलेले शंभूराज देसाई सुद्धा यासाठी आग्रही आहेत. यावेळी सातारा जिल्ह्याच्या वाट्याला तब्बल 4 मंत्रिपदं मिळाली आहेत. त्यामुळे शिवेंद्र राजे भोसले, जयकुमार गोरे, शंभूराज देसाई आणि मकरंद पाटील यांच्यापैकी एकाला साताऱ्याचं पालकमंत्रीपद मिळण्याची शक्यता आहे.
बघा, आम्ही निवडून आल्या आल्या जसे अधिकार माननीय शिंदे साहेबांनी दिले होते, मंत्री करायचे, खाते वाटायचे, तेच आमची एक लाईन, वन लाईन आमचं ठराव आहे, एक लाईनीचा ठराव आहे आमच्या शिवसेनेचा. आमच्या सगळ्यांच्या बाबतीतले निर्णय घेण्याचे अधिकार माननीय पक्षाचे प्रमुख आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना आहे. त्यामुळे आता बघा, थोडंसं खाते वाटप झालं, विस्तार झाला, कालच अधिवेशन संपले दिवाळी. आता माननीय फडणवीस साहेब, माननीय शिंदे साहेब, माननीय दादा कदाचित 2 दिवसामध्ये मुंबईमध्ये बसतील एकत्र आणि पालकमंत्र्यांचं सुद्धा वाटप होईल.
नाशिक जिल्ह्यात सर्वाधिक आमदार असल्यानं पालकमंत्रीपद आम्हालाच मिळावं अशी मागणी अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं केली आहे. नाशिक जिल्ह्याला 3 मंत्रिपदं मिळाली आहेत. दादा भुसे, नरहरी झिरवाळ आणि माणिकराव कोकाटे यांच्यापैकी एकाला नाशिकचं पालकमंत्रीपद मिळण्याची शक्यता आहे.
पालकमंत्री पदावर आमचा दावा आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. आमचे 7 आमदार आहे आणि नियमाप्रमाणे धोरणाप्रमाणे ज्यांचे आमदार जास्त आहेत त्यांना पालकमंत्रीपद त्या जिल्ह्याला देतात असा नियम आहे, असा माननीय मुख्यमंत्र्यांना पण ते अवगत केलेलं आहे. आम्ही मागणी केलेली आहे. त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री निर्णय घेतील, जो निर्णय घेतील तो आम्ही या ठिकाणी मान्य करू.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात संजय शिरसाट आणि अतुल सावे यांना मंत्रिपद मिळालंय, पण पालकमंत्री मात्र मीच होणार असं शिरसाटांनी आधीच सांगून टाकलंय.
संभाजीनगरचं पालकमंत्रीपद पण आपल्याकडेच असणार आहे.
किती वेळा उत्तर द्यायचं? संभाजीनगरचं पालकमंत्रीपद आमच्याकडेच असणार आहे आणि पालकमंत्री मीच होणार आहे.
माझ्याशिवाय दुसरं कोणी मंत्री नाही.
संभाजीनगरमध्ये जी काही अनेक घटना या गेल्या 5-6 महिन्यामध्ये घडल्या आहेत, अवैध धंदे असतील, गुंडगिरी असतील आणि जमीन बळकावण्याचे जे काही प्रकार वाढलेले आहेत, या सर्व प्रकारावर आळा घालण्याचं काम माझं राहणार आहे.
पालकमंत्री पदाचा जो दावा आहे तो शिवसेना सुद्धा करत आहे, दुसरीकडे तुम्ही सुद्धा जे आहे चांगलं काम केलेलं आहे. काय वाटतं तुम्हाला, अपेक्षा आहे?
आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे तिघ जण मिळून जो ठरवतील तो निर्णय आम्हाला मान्य आहे.
ज्या पक्षाचा आमदारांचं संख्याबळ हे त्या जिल्ह्यामध्ये अधिक आहे त्या पक्षाला त्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद असा फॉर्म्युला सध्या महायुतीमध्ये ठरवला आहे अशी सूत्राची माहिती आहे. पण खरी गंमत इथेच आहे, कारण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्याच्यामध्ये जिल्हा परिषदा आहेत आणि महानगरपालिका नगरपालिका आहेत, तर तिथे सत्तेचं वाटप करत असताना फार महत्त्वाचं ठरतं ते पालकमंत्रीपद. आणि महत्त्वाचं म्हणजे मुंबई आणि उपनगरामध्ये कोणाचा पालकमंत्री असावा यावरून सुद्धा बरीच मोठी रस्सीखेच आहे.
पुणे जिल्ह्यातही अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे सर्वाधिक आमदार आहेत. स्वतः अजित पवारही पुणे जिल्ह्यातनंच येतात. पुणे जिल्ह्यात 4 जणांना मंत्रिपद मिळालंय. अजित पवार, चंद्रकांत पाटील, दत्तात्रय भरणे यांना कॅबिनेट तर माधुरी मिसाळ यांना राज्यमंत्रीपद देण्यात आलं. पुण्याचं पालकमंत्रीपद पुन्हा एकदा अजित पवारांकडेच जाण्याची शक्यता आहे.
दादा, पालकमंत्री पदाबाबत ज्या पक्षाचे आमदार जिल्ह्यात जास्त त्यांना मंत्रिपदाची संधी द्यावी असं काही ठरलंय का? कारण कोकाटे जे आमदार आहेत, मंत्री आहेत, त्यांनी असं फॉर्म्युला आहे असं म्हणतात.
नाही, असं काही फॉर्म्युला ठरलेला नाही. तो असं फॉर्म्युला ठरला असेल तुम्हाला माहित नाही, पण जनरल नॉलेजवर मी खूप चालतो की काय होऊ शकतं. तर ते जनरल नॉलेजमध्ये अशा प्रकारे संख्येवर ठरणार नाही, त्या जिल्ह्याची आवश्यकता, अनुभवी माणूस, थोडासा पॉलिटिकल बॅलन्स इम्बॅलन्स, काही पेंडिंग विषय, असे सगळे विषय घेऊन निर्णय होतो. आणि त्यामुळे पूर्वी एकच मुख्यमंत्री असायचे, आता एक मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री आहेत. त्या तिघांची जी त्रिमूर्ती आहे ती इतकी ब्रिलियंट आणि एक्सपिरियन्स आहे की ते निर्णय
रस्सीखेच अजिबात नाही आहे, हा पत्रकारांचा शब्द आहे आणि महायुतीमध्ये पूर्ण पालकमंत्रीपदाचं वाटप अतिशय सुरळीतपणे जसं मंत्रिपदाचं झालं तसंच होईल.
मुंबईत भाजपच्या आमदारांची संख्या सर्वाधिक आहे. भाजपचे 15 तर शिंदेंच्या शिवसेनेचे 6 आमदार आहेत. त्यामुळे मुंबई शहर आणि मुंबई उपनगरचं पालकमंत्रीपद भाजप स्वतःकडेच ठेवण्याची शक्यता आहे.
आम्ही सर्व समजदार आहोत. एकनाथजी, अजितदादा, माननीय मुख्यमंत्री आम्ही बसू आणि कुठेही पालकमंत्री पदाबद्दल कुठलाही वाद तयार होणार नाही याची काळजी निश्चितपणे आम्ही घेऊ आणि यामधून आपल्याला उत्कृष्ट पद्धतीने पालकमंत्री पदाची वाटप झालेलं दिसेल.
आपला आर्थिक गल्ला पक्षाचा किंवा स्वतःचा भरावा म्हणून एकत्र येऊन हे सरकार स्थापन करतात. त्याच्यामुळे शेवटपर्यंत आधी मंत्रिपदासाठी, मग जागा वाटप, खाते वाटप, पालकमंत्रीपद. मुंबईमध्ये, उपनगरामध्ये किंवा ठाण्याच्या पालकमंत्रीपदाबाबत रस्सीखेच सुरू आहे. कल्याणमध्ये जरी एखाद्याला पालकमंत्रीपद मिळालं म्हणून मराठी माणसावर जो तिकडे अन्याय झाला, जे आपण चित्र पाहिलं, तो अन्याय भविष्यात दूर होणार आहे का? मुंबईमधल्या चाळींचा प्रश्न आहे, पुनर्विकासाचा प्रश्न आहे, झोपडपट्ट्यांचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न आहेत. ते सुटणार आहेत का? सोडवले जाणार आहेत का? अजिबात नाही.
पालकमंत्रीपदासाठी एवढी रस्सीखेच का असते? पालकमंत्र्यांचे अधिकार नेमके काय असतात तेही बघूया. पालकमंत्री असल्यावर जिल्ह्यावर प्रशासकीय आणि राजकीय नियंत्रण ठेवता येतं. राज्य सरकार, लोकप्रतिनिधी आणि जिल्हा प्रशासन यांच्यातला दुवा म्हणून पालकमंत्री काम करतात. सरकार म्हणून जिल्ह्याची जबाबदारी पालकमंत्र्यांकडे असते. सरकारी योजना, विकास कामं, मोठे प्रकल्प, निधीची तरतूद अशी कामं पालकमंत्र्यांच्याच हातात असतात. जिल्हा नियोजन समितीचं अध्यक्षपदही पालकमंत्र्यांकडे असतं. जिल्ह्यात राबवल्या जाणाऱ्या योजनांचा आढावा घेणं आणि विकास कामांना मंजुरी मिळावी म्हणून सरकारकडे शिफारस करणं ही कामं पालकमंत्र्यांना करावी लागतात. निधी वितरित करण्याचं सर्वात महत्त्वाचं कामही पालकमंत्र्यांकडे असतं. पालकमंत्रीपदाचं वाटप झाल्यावर अनेक मंत्र्यांची नाराजी बाहेर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे मुख्यमंत्री यावर कसा मार्ग काढतात हे पाहावं लागणार आहे. Bureau report, NDTV Marathi.